घृणेश्वर ते देऊळगाव राजा कावड यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. श्रावण महिन्याच्या पावन सोमवार निमित्त सकल हिंदू समाज देऊळगाव राजा यांच्या वतीनं आयोजित कावड यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. घृणेश्वर मंदिरापासून पायी पवित्र पाणी आणत युवकांनी श्रद्धा, संयम आणि भक्ती यांचा संगम साधला. कावड यात्रेचा मुख्य उद्देश भगवान शंकरास पवित्र पाण्याचा अभिषेक करणे असला तरी यामागे एक सामाजिक आणि सांस्कृतिक एकत्रतेचा संदेशही दडलेला होता. यावर्षी ही यात्रा सावखेड भोईमेळा येथील mahadev मंदिरापासून सुरू होऊन शहरातील विविध महत्त्वाच्या मार्गावरून जात खोरेश्वर mahadev मंदिरात विसर्जित झाली. मिरवणुकीचं विशेष आकर्षण म्हणजे अघोरी साधू, कालीमाता, गोरिला आणि हनुमानाच्या वेशातील कलाकार यांनी उपस्थितांची विशेष दाद मिळवली. ढोल, ताशे, लेझिम, टाळ मृदुंगाच्या गजरात हर हर महादेवचा जयघोष गगनभेदी झाला. प्रत्येक रस्त्यावर नागरिकांनी पाणी, सरबत, फळे आणि प्रसाद वाटप करून यात्रेचा आनंद द्विगुणित केला. बालाजी फारस, महाद्वार चौक, कमिटी चौक, चौंडेश्वरी चौक, सिव्हिल कॉलनी आदी मार्गावर नागरिकांनी आरास सजवून स्वागत केलं. सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी चोख नियोजन करून यात्रेची प्रत्येक टप्प्यावर व्यवस्था सांभाळली. पायपीट, सेवा, एकात्मता आणि भक्ती यांची सांगड घालणारी ही यात्रा संपन्न झाली. Live Maharashtra Zone Newsसाठी देऊळगाव राजा प्रतिनिधी गणेश मुंडे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.